मला सांगा, एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये बालमृत्यू, दारूबंदी, त्याच्या आधी तुम्हाला सरकारी हॉस्पिटलही चालवायला दिलं होतं, या सगळ्या प्रवासामध्ये सरकारी यंत्रणा नावाची जी एक वस्तू आहे तिच्याकडून तुम्हाला त्रास नाही झाला?
दुहेरी आहे, बऱ्याच वेळी झाला. विशेषतः जेव्हा आम्ही त्यांच्यामध्ये काय सुरू आहे आणि त्यांची उणीव आहे याच्यावर बोट ठेवतो तेव्हा त्रास होतो. त्रास वेगळ्या पद्धतीने होतो. गडचिरोलीचं रुग्णालय सुधारण्याचा आम्ही प्रयोग केला तेव्हा सुधारण्यामध्ये भ्रष्टाचार नियंत्रण करावा लागला, तर ताबडतोब आरडाओरड झाली की राणी बंगांमुळे डोळ्याच्या ऑपरेशनच्या केसेस. आता डोळ्याचा आणि राणीचा काही अजिबात संबंध नाही, ती गायनेकॉलॉजिस्ट आहे आणि त्या दिवशी ऑपरेशन डोळ्याचं झालं त्या दिवशी आम्ही नव्हतो देखील इथे, पण हाकाटी उठवली गेली, पण डोळे गेले म्हणून.
पण डोळे गेले लोकांचे,
मग विधानसभेने समिती बनवली तपासणी करायला आणि त्याच्यात असं त्यांनी निर्वाळाच दिला चक्क की राणी बंगचा याच्यात काहीही सहभाग नाही. तर अशी हाकाटी उठवणं, स्कॅन्डल रचणं असं वारंवार करण्यात येतं. दारूचा प्रश्न आम्ही जेव्हा घेतला तेव्हा तर आमच्या खुनाच्या धमक्या यायच्या, जाहीर सभा व्हायच्या, आमच्या चारित्र्यावरती शिंतोडे.
धमक्या आल्या.
आम्ही एका दारूच्या दुकानाविरुद्ध मोर्चा काढला की दुसऱ्या दिवशी गडचिरोलीच्या स्थानिक जे येलो जर्नलिझम असतात त्यांच्यामध्ये काहीतरी आमच्या विरुद्ध एखादं बदनामीकारक छापून यायचं. ते सगळं विष पिऊन घ्यावं लागतं आणि तरी लढत राहावं लागतं.
नाही, मला तुम्हाला हेच विचारायचं, तुमची बदनामी इतक्या पातळीवर करायचा प्रयत्न केला गेला 25 वर्षात. म्हणजे मला आठवतंय पोलीस एकेकाळी असं सांगायचे की हे CIAचे एजंट आहेत. मला आठवतंय हा प्रचार चाललेला होता आणि पोलिसांकडून चाललेला होता, वरिष्ठ पोलीस अधिकारी बोलायचे. काही वेळा तुम्हाला नक्षलवाद्यांचेच हस्तक ठरवलेलं होतं दारूबंदी आंदोलनाच्या वेळेला.
बरोबर.
तर ह्याला तुम्ही तोंड कसं दिलं? म्हणजे ही ताकद कुठून आली की एका बाजूला एकटं गडचिरोलीत इथे एक बेट निर्माण करायचं, हे प्रकाशाचं बेट आहे पण बेट आहे ते निर्माण करायचं, आणि दुसऱ्या बाजूला अशी सगळी बदनामी, सरकारी यंत्रणेकडून बदनामी, कोणतीही मदत नाही, दुसऱ्या बाजूला थेट म्हणजे CIAचे जे जज, तोंड कसं दिलं, कुठून आली ताकद?
त्रास तर जरूर होतो, खूप मनातनं वाईट वाटतं. म्हणजे आपण शेवटी आपण माणूस असतो, काही दगड नसतो, त्या मनातनं खूप वाईट वाटतं. पण मग दोन तीन गोष्टी तुम्हाला मदत करतात. एक अर्थात तुम्ही असं म्हणता, स्वतःला समजावता की जर सत्य तुझ्या बाजूने असेल तर शेवटी सत्याचा विजय होईल, ही एक निष्ठा असते. दुसरा बळ कुठून मिळतं तर बाकी कोणीही काही म्हणो, ज्या खेड्यातल्या लोकांसोबत आणि आदिवासींसोबत आपण काम करतो ते जे काही 10, 15, 25 हजार लोक असतात त्यांच्यासोबत जे तुमचं नातं असतं ते इतकं निखळ असतं की त्याचं तुम्हाला बळ मिळतं. तिसरं मी असं म्हटलं पाहिजे की महाराष्ट्राची मध्यमवर्गीय जनता, महाराष्ट्राची सुशिक्षित जनता आणि महाराष्ट्राचे मीडिया या दोघांनी आम्हाला प्रचंड पाठबळ दिलेलं आहे. यांचं पाठबळ जर नसतं तर कदाचित अभय बंगांचा बिनायक सेन झाला असता. कारण सरकारच्या अनेक उणीवावरती इतकं वारंवार आम्ही बोट ठेवलं आहे की आम्ही नकोसं होणं हे स्वाभाविक आहे, कोणी राज्यकर्त्याला आम्ही नकोसे होणार. पण झाला नाही याचं एक कारण मला असं वाटतं की महाराष्ट्राचा मीडिया बालमृत्यूच्या प्रश्नावरती, शेवटी आमची ताकद मर्यादित होती. आम्ही स्वयंसेवी संस्थांनी जो अभ्यास केला तो अभ्यास एका पुस्तकात पडून राहिला असता, तो मीडियाने उचलून धरला आणि तो विरोधी पक्षाने विधानसभेत उचलून धरला. आणि दुसरं, महाराष्ट्राच्या सुशिक्षित जनतेचं जे काही विलक्षण प्रेम आम्हाला मिळालेलं आहे, कधी कधी आम्हालाच प्रश्न पडतो की आपण खरंच यासाठी योग्य आहोत का, पण महाराष्ट्राची जनता प्रचंड प्रेम करते आमच्यावर, हे खरं आहे. तर त्यांचं पाठबळ आहे आणि मला असं वाटतं की ते पाठबळ टिकून ठेवतं.
मला हा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. बरोबर आहे, महाराष्ट्राची जनता मध्यमवर्गीय तुमच्याविषयी आदर आहे, ते पाठिंबा देतात वेगवेगळ्या मार्गाने. हे आम्हा लोकांचं पापक्षालन नाही?
आता त्याला कशा दृष्टिकोनातनं बघायचं याच्यावर अवलंबून आहे. कोणी याला असं म्हणू शकतं की गिल्ट कॉम्प्लेक्स आहे आणि पापक्षालन आहे आणि निव्वळ आनंदवनच्या शोधग्रामच्या तीर्थयात्रा करायच्या आणि मग जाऊन काहीच करायचं नाही असं मध्यमवर्ग करताय का? पण मी असं म्हणणार की निव्वळ असं नाही. का असं मी म्हणतो? कारण या मुद्द्यांवरती, बालमृत्यूच्या मुद्द्यांवरती जागोजागी जे समर्थन आम्हाला मिळालं किंवा दारूच्या प्रश्नावरती गडचिरोलीमध्ये दारूबंदी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये हा कायदा व्यापक व्हावा म्हणून आम्ही प्रयत्न केला आणि शेवटी ज्या गावातल्या बाया प्रस्ताव करतील त्या गावामध्ये दारूचं दुकान बंद करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला. याचं कारण हे महाराष्ट्रातल्या जागोजागच्या इतर लोकांची शक्ती होती. त्यामुळे मला असं नाही म्हणता येणार की हे पापक्षालन आहे. काही लोकांचं असू शकतं, पण मी प्रिडॉमिनंटली असं म्हणणार की प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी चांगलं करण्याची एक आंतरिक ओढ असते, इच्छा असते. तिला वाव मिळतो किंवा मिळत नाही, किंवा त्या व्यक्तीच्या काही स्थानिक मर्यादा, जबाबदाऱ्या असतात, पण त्याच्या मर्यादेमध्ये जर त्याला कार्यक्रम मिळाला तर प्रत्येकच माणसाला असं वाटतं की या चांगल्याच्या प्रवाहाचा मी देखील भाग बनावा. शेवटी गांधींमध्ये ही विलक्षण खुबी होती की त्यांनी एक चरखा देऊन दिला की तुला जेलमध्ये जाता येत नाही, काय हरकत नाही, चरखा कात आणि चरखाच्या माध्यमात योग्य काम असं देता आलं.
तू हे कर, हे प्रत्येकाला योग्य काम.
तर त्यावेळी जेलमध्ये कदाचित काही हजार माणसं गेली, पण काही लाख माणसं चरखा कातायची आणि चरख्याच्या माध्यमाने ती पाठबळ द्यायची. तर मला असं वाटतं की सर्वसामान्य जनता किंवा मीडियातली माणसं ही याच्यात सामील होऊन अशा तऱ्हेने व्यक्त करत असतात की आम्हाला देखील हा समाज सुधारावा असं वाटतं, आणि ती त्यांची इच्छा मी असं मानतो की ती निखळ आहे. किती प्रत्येकजण किती करू शकतो हे याच्यावर अवलंबून आहे की संधी किती मिळते.
पण मला तुम्हाला विचारायचं आहे, मग अभय बंग, प्रकाश आमटे आणि अशा माणसांचं कौतुक करणारे आम्ही सगळे पुन्हा जाऊन याच भ्रष्ट राजकारण्यांना मतं देतो, याचा अर्थ कसा लावायचा?
ऑल्टरनेटिव्ह काय आहे असा सामान्य माणूस प्रश्न विचारणार, आणि तसा सामान्य माणूस अतिशय शहाणा आहे. एक राजकीय शहाणपण त्याच्यामध्ये आहे असं म्हणावं लागेल. अगदी खेड्यातल्या माणसामध्ये देखील ते आहे. ते असं की हा प्रतिनिधी मला आवडत नाही, याने काही केलं नाही 5 वर्षामध्ये, हा भ्रष्ट आहे, पण ऑल्टरनेटिव्ह याच्याहूनही खराब आहे. म्हणून खराब आणि अधिक खराब या दोघांमध्ये तुलना असेल तर मी खराबाला मत देईल. हे एका अर्थाने असं म्हणूया की राजकीय शहाणपण आहे, कारण याच्याशिवाय त्याला पर्यायच नाही आहे. पर्याय उभा राहील तेव्हा बघूया की तो काय करतो, पण आज तो मात्र उपलब्ध पर्यायांमध्ये त्यातल्या त्यात कोणता चांगला आहे याचा विचार करून तो मतदान करतो.
स्वयंसेवी संस्था आणि त्यांना मिळणारा विदेशी पैसा, फॉरेन फंडिंग, याविषयी खूप काळ देशामध्ये वाद चाललाय. तुमचं काय विश्लेषण आहे या सगळ्या प्रकारावर?
महाराष्ट्राच्या मध्यम वर्गाला अमेरिकेला जायला पाहिजे आणि विदेशी पैशाविषयी कोणता आपण अस्पृश्यता बाळगायची आहे, तर हे मी म्हणणार की हे फारच जुनी मानसिकता.